माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आमच्या या आंदोलनाकडे लक्ष द्यावं व शेतकऱ्यांना न्याय या ठिकाणी मिळवून द्यावा. माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आमच्या या आंदोलनाकडे लक्ष द्यावं व शेतकऱ्यांना न्याय या ठिकाणी मिळवून द्यावा.
आमच्या गावाची एवढी भयानक परिस्थिती, तर पिकाचा पंचनामा तर बाजूलाच, पण त्या वावरामध्ये वाळू आली सर दोन दोन फूट. आज शेतकऱ्याची एवढी भयानक परिस्थिती, दसरा कशाला म्हणत्या, दिवाळी कशाला म्हणत्या, हे आम्हाला काहीच नाही समजू राहिलं.
सरपंच मंगेश साबळे शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी अनेक नागरिक, अनेक शेतकरी वर्ग, महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या जे काही प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊया. दादा, मंगेश दादा या ठिकाणी उपोषण करतायत. तुम्ही पाहत असाल की मराठवाडा असेल, सिल्लोड असेल, विदर्भ असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अशा वेळेस मंगेश साबळे जे आहेत त्या ठिकाणी उपोषण करतायत. कशा पद्धतीचा पाठिंबा मिळतायत आणि काय सांगाल?
मुळात काय आहे की आपण आत्ता अगोदर प्रस्तावक्यात सांगितल्याप्रमाणे सगळं काही वाहून गेलेलं आहे आणि आजची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला वाचवल्याशिवाय पर्याय नाही. शेतकरी जगला तर स सगळा देश जगणार आहे, कारण आमची जी इकॉनॉमी चालती, आमची जी अर्थव्यवस्था ती शेतकऱ्यावरच आहे सगळीची सगळी. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, आम्ही काय त्यांना मागायला गेलो नव्हतो की तुम्ही सातबारा कोरा करा. निवडणुकीच्या अगोदर त्यांनीच म्हटलं होतं की सातबारा नुसता कोरा करू असं नाही म्हटले ते, सातबारा कोरा कोरा आणि कोरा करू असं ते म्हटले होते. आता जेव्हा कर्जमाफी मागितली जाते तेव्हा ते म्हणतात योग्य वेळी देऊ. आता कोणती योग्य वेळ राहायची राहिली? आता जमीन वाहून गेली, अरे आमची माती वाहून गेली, आमचा सगळा संसार उघड्यावरती पडला. अशा वेळी जर का सरकार मायबापाची भूमिका घेणार नसेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका त्या ठिकाणी असू शकत नाही. मंगेशदादा साबळेसारखे एका लढवय्या कार्यकर्त्याला इथं उपोषण करण्याची वेळ पडते आहे, शेतकऱ्याला हे मागायची वेळ पडते की अरे आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला आजपर्यंत भरभरून दिलेलं आहे, तुम्ही आम्हाला द्या, ही मागण्याची वेळ पडते आहे. याच्यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलं आहे असं मला वाटत नाही.
काय सांगाल दादा, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना उपोषण करावं लागतं आहे. खऱ्या अर्थाने हे उपोषण करण्याची वेळ या ठिकाणी यायला नको होती. एक शेतकरी म्हणून काय सांगाल,
ही वेळ यायलाच नको होती, पण याच्यामध्ये प्रशासन आणि शासन हे दोन्ही पण लक्ष घालायला तयार नाही आहे. आणि लवकरात लवकर मुख्यमंत्री असेल, या राज्याचे आपले कृषीमंत्री असेल किंवा देशाचे कृषीमंत्री असेल, यांनी लवकरात लवकर याच्यात लक्ष घालावं आणि भाऊला न्याय द्यावा.
कशा पद्धतीची मदत मिळायला पाहिजे, काय सांगाल?
जे भाऊच्या मागण्या आहे ह्या पूर्णतः शंभर टक्के पूर्ण माग मा मागण्या मान्य व्हायलाच पाहिजे.
यानंतर अजून काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल काका, या शेतकरी आंदोलनाबद्दल या ठिकाणी उपोषण चालू आहे, काय सांगाल?
या शंभर वर्षात सुद्धा आमच्याकडे जे नुकसान झालं, देऊळगाव बाजार, सावखेडा, पेंडगाव आणि इतर सर्व ठिकाणी चारणा आणि पूर्णाला एवढं रुद्र रूप धारण केलं होतं त्यांना द्यायना, तर त्या गावामध्ये पाणी सरून शिरून सर्व शेतकऱ्याचा थडी, नद्या, नाले स्वरूप जे एवढा शेतकऱ्याच्या संसाराचा चिखल झाला. माझ्या गावामध्ये जवळ अर्ध्या गावामध्ये पाणी साचलं होतं देऊळगाव बाजारमध्ये. हे याची नुकसान भरपाई शेतकऱ्यासाठी शासनाने लवकरात लवकर करावी आणि मंगेश भाऊचे तेवढे प्रयत्न आहे ते मंगेश भाऊच्या या पा आंदोलनाला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. जसं आम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न महत्त्वाचे, ज्या ठिकाणी पूरग्रस्ताचे प्रश्न महत्त्वाचे, तेवढेच आम्हाला मंगेशदादाचा जीवसुद्धा महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांनी लव सरकारने याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि शेतकऱ्याला एकरी पन्नास ते साठ हजार रुपयाची मदत द्यावी, अशीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
काय सांगाल शेतकरी म्हणून काय सांगाल आणि कशा पद्धतीची मागणी कराल? कारण की आता शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे, हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः वाहून गेलेला आहे, सगळं काही भुईसपाट झालेलं आहे. अशा वेळी काय सांगाल?
मी सावखेडा बुद्रुक पूर्णा नदीच्या स्त- कडावर आमचं गाव आहे. दोन्ही बाजूनं नद्या आहे. आमच्या गावाची एवढी भयानक परिस्थिती तर पिकाचा पंचनामा तर बाजूलाच, पण त्या वावरामध्ये वाळू आली सर दोन दोन फूट. आमचे शाळेचे मुलं दोन दोन महिने शाळेत नाही, रस्ते वाहून गेले. हे इटली सिल्लोडची यंत्रणा सगळी दबावाखाली यंत्रणा, एस डी एम हे बोगस एस डी एम आहे. कलेक्टर कशाला म्हणते, हे पालकमंत्री कशाला म्हणते, हे काहीच माहिती नाही. सगळं हे चोर पोलीसचा खेळ चालू आहे. हो शेतकरी हवाले दिल झालेला आहे. सावखेडा अं, देऊळगाव बाजार दुकानाचे दुकानं वाहून गेले. एक पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा दिला नाही कोणी कोणाला. आमच्या गावात या रस्त्याअभावी दोन दोन महिन्याची मुलं साव महाराष्ट्रामध्ये असं पहिलं गाव आहे एक सावखेडा, त्या त्या गावाला रस्ते नाही. दोन दोन महिन्याची मुलं साहेब घरात आहे. शासनाकडून पाच रुपयाचा बिस्किटचा पुड्याची मदत मिळाली नाही आहे. आम्ही शासनाचा तीव्र निषेध करतो. आज शेतकऱ्याची एवढी भयानक परिस्थिती, दसरा कशाला म्हणत्या, दिवाळी कशाला म्हणत्या, हे आम्हाला काहीच नाही समजू राहिलं आहे. आमची एक टोकाची भूमिका, शेतकरी टोकाच्या भूमिकेवर येऊन थांबलेला आहे सर. एक भयानक परिस्थिती आहे. एक महाराष्ट्रामध्ये असं गाव आहे सावखेडा, दोन्ही बाजूनं अं, त्याला वेढा आहे, दोन नद्या आहे. ते त्याला शासनातर्फे एक एक वीस वर्षापूर्वी एक तहसीलदार होता, तर त्या तहसीलदाराला तहसीलदारानं पत्र काढलं होतं न- नितीन कोडवाल पाटलानं की हे पूरग्रस्तमध्ये नाव घ्या या गावाचं, दोन्ही बाजूनं वेढा राहतो, आमचा संपर्क तुटतो. तर सावखेड्यात जे झालेलं आहे केटीवर पंचवीस कोटीचं जे काम झालेलं आहे ते बोगस काम झालं. त्याला जे संरक्षण भितरात असत्या ते फक्त एक पिक्चर शॉर्ट फिल्म झाली आणि सगळं लुटमारी चालू आहे सर. शेतकऱ्याकडे कोणी पाहायला तयार नाही. आमचे मुलं आज घरात बसून आहे. आमचं आयुष्य तर बरबाद झालंच, पण आमच्या मुलाचं सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे सर. आम्हाला रस्ते नाही. पहिला महाराष्ट्रात पहिलं गाव आहे सर हे. हे सगळे दबाव यंत्रणा खाली चालू आहे. मी पालकमंत्र्याशी बोललो, ते काय एस डी एमला पाठवतो. म्हणलं शिंदे साहेब मी कार्यकर्ता आहे तुमचा, तुमच्या चोरपोलीचा खेळ चालू आहे. तर हे सगळा दबावचा मध्ये यंत्रणा आहे साहेब. याला काहीतरी आम्ही आता भयानक तीव्र आंदोलन करणार आहे आणि मी एक कट्टर मंगेश साबळे साहेबाचा समर्थक म्हणून याला भयानक रूप येणार आहे आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वेदना तुम्ही पाहत आहात की दिवाळी आणि दसरा आमच्यासाठी काहीच राहिलेलं नाही. सगळं काही जे आहे ते सगळं या ठिकाणी या अवकाळी पावसानं या ठिकाणी नष्ट झालेलं आहे आणि अशा वेळी प्रशासन असेल या ठिकाणचं प्रशासन या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. यानंतर या शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी हे जे काही उपोषण सुरू आहेत या उपोषणस्थळी काही शेतकरी महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि या शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काकू, काय सांगाल, एकीकडे शेतकरी परेशान आहेत, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अशा वेळी सरपंच मंगेश साबळे या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी या ठिकाणी उपोषण करतायत, काय सांगाल?
आमचं म्हणणं आहे की शेत शेतकऱ्याला न्यावा लवकरात लवकर मिळवून द्या. हे आमचे भाऊ उपोषणला बसलेत, पाच दिवस झाले उपाशी आहे. त्यांचं लवकर उपोषण सोडा. कलेक्टर नाही तर लवकर या, तहसीलदारांना लवकर या, सत्तर शेटना लवकर या. हे उपोषण लवकरात लवकर सोडवा, हे न्याय मिळवून द्या. हे यांचं काय मागणं आहे तर सातबारे कोरे करायचे म्हणतात, कोरे करा. हे शेतकरी रात्रंदिवस बसले इथं, तर यांचं मागण्या पुऱ्या करा यांना. देवेंद्र फडणवीसना सर यांना काळजी घ्या यांची, शेतकऱ्याची. एवढं बोलून दोन शब्द.
एकंदरीत महिला शेतकऱ्यांची हीच मागणी आहे की मुख्यमंत्री असतील, या ठिकाणचं प्रशासन असतील, या प्रशासनानं या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मागणीकडे एक प्रकारे या ठिकाणी लक्ष द्यावं आणि या मागण्या या ठिकाणी मान्य कराव्या, अशीच आर्तहाक या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येते आहे.